नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुरवठा विभागाअंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदासाठीची परीक्षा दिलेली असेल तर हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. हे नवीन अपडेट आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत पुरवठा निरीक्षक या पदासाठी ही भरती निघालेली होती, त्याची एक्झाम झालेली आहे. यामध्ये एकूण 324 पदे होती. 324 पदांसाठी दिनांक 26, 27, 28 फेब्रुवारी 2024 रोजी परीक्षा घेण्यात आली. त्यानंतर याच्या निकालाची सर्वजण वाट पाहत आहेत. तर याचा निकाल कधी लागणार आहे तर आपण पाहूया. याचा रिझल्ट जो आहे तो दिनांक 20 जून 2024 पर्यंत, म्हणजे 20 जून पर्यंत तुमचा रिझल्ट कधीही लागू शकतो. म्हणजे येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये तुमचा रिझल्ट लागेल. त्यानंतर पुढील जी प्रोसेस आहे ती काय असणार आहे ते सुद्धा आपण सांगणार आहे. ज्यावेळेस निकाल लागेल, कट ऑफ किती जाईल आणि त्यानंतर परिपत्रक ज्यावेळेस नवीन प्रसिद्ध होईल किंवा ज्या पुढच्या विभागांतर्गत विभागामार्फत ज्या सूचना असतील त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचे वेळोवेळीचे अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणीही पुरवठा निरीक्षक पदासाठी परीक्षा दिलेली असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.